मंद्रूप येथे लोकनेते कै. गोपाळकाका कोरे यांच्या तृतीय पुण्यस्मरणानिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन. लोकनेते कै. गोपाळकाका अप्पाराव कोरे यांच्या तृतीय पुण्यस्मरणानिमित्त सोमवार दिनांक बारा फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास मंद्रूप येथील श्रीकृष्ण बहुउद्देशीय संस्थेच्या कार्यालयात श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार शासकीय रुग्णालय ब्लड बँकेच्या साय सहकार्याने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरास डॉक्टर चनगोंडा हविनाळे, सुरेश हासापुरे, अप्पाराव कोरे, सरपंच अनिता कोरे, सरपंच संगमेश बगले, महेश माने, अमृत चव्हाण, मोतीराम राठोड, डॉक्टर अशोक राठोड, कदम सुभेदार, महेश तांबेकर, पुरंदरे, मल्लिकार्जुन जोडमोटे, सौरभ टेळे, I T आयचे प्राचार्य अरुणा करुणा ठाकरे, रमेश नवले, निखिल देशपांडे, मक्कू शेंडगे, डॉक्टर मिताली मॅडम, मंद्रूप पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत हुल्ले, P S I Amit Kumar Karpe, ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी व सोसायटीचे संचालक यांच्यासह मंद्रूप येथील ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते.